प्रथमतः माझा नमस्कार. आज आपणा सर्वांना या ठिकाणी बोलवण्याचं कारण एवढंच की गेले चार पाच दिवसापूर्वी आपल्या तालुक्याचे माजी आमदार यांनी त्यांच्या निवासस्थानी आपल्या सर्वांना बोलून माझ्या चांगल्या चाललेल्या कामकाजात डिस्टर्ब करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि वेगवेगळ्या स्वरूपाचे चुकीच्या माहित्या देऊन जनतेला संभ्रमित कशा पद्धतीनं करता येईल, स्वतःचं अस्तित्व संपत चाललेलं आहे आणि ते अस्तित्व आता कशा पद्धतीनं टिकवता येईल याचा केविलवाना प्रयत्न त्यांचा चालू आहे. त्यामुळं माझ्यावर काही चुकीचे आरोप त्यांनी या ठिकाणी केलेले आहेत. आमदार या नात्यानं त्याचं स्पष्टीकरण करणं हे माझं कर्तव्य आहे, परंतु तरीसुद्धा मला पहिल्यांदा सर्व पत्रकार बांधवांच्या समोर मी गेले पाच सहा महिन्यात तालुक्यासाठी काय केलं आहे हे प्रथम सांगणं कर्तव्य आहे. त्यामुळं मी तेवीस नोव्हेंबरला निवडून आल्याच्या नंतर पहिल्या दिवसापासून नागपूर अधिवेशन असेल, मुंबईचं उन्हाळी अधिवेशन असेल, त्या माध्यमातून आपल्या तालुक्यातील अनेक प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये महत्त्वाचे प्रश्न म्हणजे चाकण शिक्रापूर रस्ता, भीमाशंकर खेड रस्ता, त्यामध्ये आपला उरण पनवेल वांद्रा शिरोली शि शिरूर रस्ता, त्याचबरोबर आपल्या इंद्रायणीचं प्रदूषण असेल, ट्रॅफिकचा प्रश्न असेल, त्याचबरोबर पूर्व भागातील गावांना पाण्याचा प्रश्न असेल, पश्चिम भागातील लोकांना बुडीत बंधारे पूलकम बंधाऱ्याचा विषय असेल, नदी खालचे भीमा भामा नदीवरचे बंधाऱ्याचे नवीन बंधारे आणि दुरुस्ती असेल, डाव्या कॅनलचं लायनिंग असेल, असे अनेक प्रश्न सातत्यानं मांडले. आणि त्या अधिवेशनाच्या माध्यमातून काही मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी आश्वासन दिलं होतं की आपण त्या त्यावेळेस आढावे घेऊन, मिटिंग घेऊन तशा पद्धतीनं आपण त्यावर कामकाज करू. पाण्यासाठी साहेब यांनी कनेरसरला त्या ठिकाणी मोठी मिटिंग लावली. त्यामध्ये त्याचबरोबर आपल्या आदरणीय जलसंपदा मंत्री विखे पाटील साहेब यांनीसुद्धा नियामक मंडळाची बैठक या ठिकाणी पुण्यामध्ये, त्याचबरोबर आपल्या मुंबईलासुद्धा मंत्रालयामध्ये बैठकीच्या माध्यमातून आयोजन केलं. अधिकाऱ्यांना वेळोवेळी त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं आणि हे सर्व करत असताना मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आपल्या बुडीत बंधारे, पूलकम बंधारे याचे प्रस्ताव त्या ठिकाणी स्वीकारले गेले आणि ते स्वीकारले गेल्याच्या नंतर जे पूर्व आपल्या भामा आणि भीमा नदीवरचे बंधारे त्याच्यासाठी जवळजवळ चाळीस पंचेचाळीस कोटीची तरतूदसुद्धा केली. अनेक कामं या ठिकाणी व्हायला सुरुवात झाली. ते होत असताना मी सातत्यानं कलेक्टर ऑफिस असेल, त्याचबरोबर आपले जिल्हा परिषद असेल, मंत्रालय असेल किंवा वेगवेगळ्या विभागामध्ये सातत्यानं माझा संपर्क सुरू झाला. माझी कामं व्हायला लागली. लोकांची छोटी मोठी कामं सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी करायला लागलो आणि लोकांची एक विश्वासार्हता तयार झाली की आता यांची कामं म्हणजे आपली कामं नक्की होऊ शकतात. आणि त्या विश्वासार्हतेच्या माध्यमातून माझा जो पूर्वीचा जनसंपर्क होता की लोकांच्या सुखदुःखात जायचं, त्यांची कामं ऐकून कामं करायची. पूर्वी माझा असलेला जिल्हा परिषद, जिल्हा नियोजन, मार्केट कमिटी याचा अनुभव, सरपंच पदापासूनचा अनुभव, या सर्व गोष्टींना माझी विश्वासार्हता त्या ठिकाणी लोकांमध्ये होतीच. परंतु आमदार झाल्याच्या नंतर लोकांची कामं होतात याचा विश्वास लोकांना पटला आणि जास्तीचा लोकांचा ओघ माझ्याकडे गेले तीन चार महिन्यापासून अधिकचा वाढला. वाढल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं मला या ठिकाणी लोकांचीच कामं करणे पसंतीचं ठर मी हे करतो. माझ्याबरोबर असणारे पक्षाचे सर्व सहकारी सातत्यानं मला सांगत असतात की आपण जिल्ह्यातून एकमेव शिवसेनेचे आमदार आहोत, त्यामुळं आपल्याला ही कामं केलीच पाहिजे. म्हणून पक्षाच्या सर्व लोकांना, इतर पक्षाच्या सर्व लोकांना बरोबर घेऊन या ठिकाणी मी कामाचा वेग वाढला. त्यातून एक अशी गोष्ट आता व्हायला लागली की गेले तीन चार महिन्यापूर्वीसुद्धा किंवा कोणत्याही जाहीर कार्यक्रमामध्ये माजी आमदार सातत्याने टीका करायला लागले की पाठीमागे होत चालला, तालुक्याच्या आमदाराला ह्या ब अधिवेशनात बजेट मिळालं नाही. दुसरा मुद्दा की यांच्याकडून आता कामं होणार नाही आहे. म्हणजे हे सगळं भ्रमनिरास झालेल्या माणसाकडून जर जनताकडं सारखं सारखं वारंवार व्हायला लागलं, आपल्या पत्रकारांना सुद्धा त्यांनी एक दोन वेळा बोलून त्या ठिकाणी माझा त्यांच्यावर सहा महिन्यात कुठंच आरोप नाही, त्यांच्यावर टीका नाही. मी असं समजलो होतो की मी एक धार्मिक क्षेत्रातला माणूस आहे, मी आजपर्यंत त्यांचा आदर करत होतो आणि आदर करून व नको आपण त्यांना म्हणजे डिवचायला, म्हणून माझं काम सातत्यानं चालू होतं. दोन वेळा पत्रकार परिषद घेऊन सुद्धा यांनी आरोप केले, एम I D सीच्या बाबतीत आरोप केले, कामकाजाबाबत आरोप केले, आरोप केले. परंतु त्या दिवशीसुद्धा त्यांनी वेगवेगळ्या स्वरूपाचे आरोप आणि दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याला आज उत्तर मा माझ्या माध्यमातून मला देणं कर्तव्य आहे. लोकांपर्यंत पण जावं. लोक आजही यांच्याकडे नाही आहेत, मग ते नसल्यामुळं आता पुढं पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद निवडणूक आल्यात, यांच्याकडं उमेदवारसुद्धा उभं राहायला तयार नाही. आता काल परवा पक्षाचा मेळावा केला, बोलावला, किती लोकं आली माहीत नाही. लोकं तर म्हणतात लोकच आली नाही. मग यांच्याकडून आता मार्केट सगळ्या संस्था गेल्याच्या नंतर त्यांना आता पुढं आमच्या संपर्कात सगळी लोकं आहेत.
यांना असं वाटतं की मी जर आता विद्यमान आमदाराला आणि यांना जर बाकीच्यांना बाजूला केलं तर लोक म्हणतील अजून माझी आमदाराची ताकद आहे म्हणून, आणि मग माझ्या आकर्षित होतील. लोक पण दूधखुळे नाही आहेत, लोकांना मुळात हे नकोच होते म्हणून यांच्याबरोबर फिरणाऱ्यांनी सुद्धा आम्हाला मदत केली. म्हणजे हे नको होते म्हणूनच यांच्याकडून सुटले. आता ते आमच्याकडे संपर्कात आहेत. आता संपर्कात असल्यामुळं यांचं अजूनही ते भ्रमनिरास झालं आहे की आपलं राजकारण आता लयाकडे चाललेलं आहे, आपलं स्वतःचं हे सुद्धा लयाकडे चाललेलं आहे. यांनी आता स्वतःची काळजी घ्यावी, स्वतः म्हणजे व्यवस्थितपणे आता कुटुंबाकडे लक्ष द्यावं, हे करावं. आता हे सगळं करताना यांनी मध्ये एक मागच्या वेळेस पण आरोप केला, काल पण आरोप केला, यांची मुलं पुतणे काम पाहतात. जर आता माझी मुलं निवडणुकीपूर्वी सुद्धा गेले तीन चार वर्ष लोकांच्या संपर्कात आहेत, सुखदुःखात जातात, त्यांच्या ओळखी आहेत. माझी बायकोसुद्धा लोकांमध्ये महिलांमध्ये फिरती, विजयताई आहे तिथं चार पाच वर्ष ती पण फिरती, लोकांशी संबंध आहे. जर मी कुठं भेटलो नाही किंवा एखाद्या ठिकाणी मी नसेल, माझ्या मुलांना फोन येतात, हे काम करून द्या, ते अधिकाऱ्यांना फोन करतात. ते आता लोकांची जर कामं करीत असतील छोटी मोठी तर यांना त्याचं पण दुःख, त्याचं दुःख असं की ते म्हणतात आमदार हे आहेत का यांची मुलं आहेत माहीतच नाही. आता मला मुलं आहेत म्हटल्यावर ती आमदार आमदाराची मुलं आमदाराचं काम पाहणारच ना, मी कोणाला सांगू सांगा बरं तुम्ही. मग मला काय म्हणायचं आहे की यांनी मुलांवर सुद्धा यांचा डोळा. मग आता यांची जी दिशा आहे ना ही खुनशी आहे, हे खुनशीने माझ्या मुलांकडे पण पाहतात, माझ्या कुटुंबाकडे पाहतात, माझ्याकडे पाहतात. परंतु मला यांनी कितीही काही कारनामे केले, इलेक्शन काळात सुद्धा अनेक म्हणजे अनेक विधी भानगडी यांनी सगळ्या केल्या, परंतु मला धार्मिकतेची ताकद आहे, जनसामान्याचं सर्वसामान्याचं माझ्यावर आशीर्वाद आहे, म्हणून मला काहीच फरक पडला नाही. इथून पुढं मी, माझी मुलं, माझे कार्यकर्ते, पक्षाचे आमचे सहकारी आम्ही काम करतच राहणार. हे किती जरी यांनी आरडाओरडा केला तर आमच्यावर काही फरक पडणार नाही. आणि हे सगळं होत असताना आता त्यांच्या ह्या सगळ्या बाजूतून आपण एक पाहिलं की हे म्हणतात की कामाचे श्रेय यांनी घेतलं. तुम्ही आता मी कोणत्या कामाचं भूमिपूजन केल्याचं तुम्हाला कळलं, कुठं काय हे कळलं? मी कोणत्याही कामाचं यांच्या श्रेय घ्यायला मला वेळ पण नाही आहे, मला लोकांमध्ये जायला पण वेळ नाही आहे, आपलं लोक म्हणजे लोकांमध्येच माझा वेळ पूर्ण जातो आहे, तर मला याच्या यांचं श्रेय घेण्याची गरजच नाही आहे. मी जमलं तेवढं माझं आमदार निधीची कामं आता मंजूर केलेत, आत्ता तुम्हाला सांगितलं इरिगेशनची कामं मंजूर होतात, एम I D सीकडून मी काही सी एस आर मागवतो आहे आणि ज्या यंत्रणा आहे माझं माझं काम व्यवस्थितपणे या ठिकाणी चालू आहे. यांना मुंगेरीलाल के हसीन सपने पडलेले आहेत. त्याच्यामुळं यांना असं वाटतं की काहीतरी जमल आपलं, यांचं काही जमणार नाही, यांच्या हातात आता काही राहिलेलं नाही आहे. आणि यांनी फक्त ती जी टेक्निक आहे, आता यांना दुःख काय होतं आहे की मी मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम असला की व्यासपीठावर असतो, मी उपमुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर असतो, मंत्र्यांच्या बैठकांना असतो. माझं सोशल मीडियातून हे दिसायला लागलं की यांचा जळफळाट होतो, अरे इथं तर मी असतो, इथं मी आता मी नाही आहे म्हणल्यावर मग ते गडबड होती यांची. मग असे प्रकार व्हायला लागले. आता काल परवा शिक्षण विभागामध्ये कधी यांनी भरीव काम केलं नाही आहे. पालकमंत्र्यांनी आणि आपल्या कलेक्टर साहेब आणि C O D P D सीमध्ये एक सगळ्या आमदारांना विश्वासात घेऊन एक असा आराखडा केला की प्रत्येक तालुक्यात केंद्रात एक शाळा स्मार्ट शाळा बनवायची. आपल्या तालुक्यातल्या पस्तीस शाळांसाठी जवळजवळ पंचवीस कोटी रुपये आपण त्या ठिकाणी सातत्यानं पाठपुरावा केला. त्यामध्ये पालकमंत्री महोदय अजित पवार यांनी सहकार्य केलं, कलेक्टर साहेबांनी मदत केली, शिवसाहेबांनी मदत केली आणि आपल्या त्या तालुक्यामध्ये पस्तीस शाळा आता एकदम चांगल्या शाळा होणार आहेत परिपूर्ण. मग त्याच्यात नवीन इमारती असतील, कंपाऊंड असेल, इतर सगळ्या गोष्टी असतील, ह्या सगळ्या गोष्टीची त्याच्यात तरतूद आहे. त्यामुळं जिल्हा परिषदच्या शाळेकडे कसा लोकांचा ओघ होईल याच्यासाठी मी काम करतोय. मला तालुक्यात आता लोकांची कामं करायची आहेत. डी पी डी सीच्या माध्यमातून पण भरपूर पैसे मिळतील. इथून पुढं आता जूनला अधिवेशन आहे, बजेटमध्ये पण हे होईल. आता अनेक विषय आहेत, आरोप मला करायचे नाही, परंतु हे म्हणतात नगर परिषदेमध्ये मी एवढं केलं, हे केलं. चाकण, खेड, आळंदी तीन नगर परिषदेचा कचऱ्याचा प्रश्न यांना सोडवता आला नाही. तीनही नगर परिषदेत लोकांना अजून शुद्ध पाणी मिळत नाही, ड्रेनेजचे प्रॉब्लेम तसेच आहेत. मग यांनी नक्की विकास काय केला? हे म्हणतात मी एवढ्या कोटीचा विकास केला. मग आता तीनही नगर परिषदेचे कचरा, पाणी, ड्रेनेज तसंच आहे. पूर्व भागाला पाणी दिलं नाही, पश्चिम भागातले बुडीत बंधारे बांधले नाही, बंधाऱ्यांच्या दुरुस्त्या केल्या नाही आहेत. रस्ते तुम्ही सहा महिन्यात काय माझ्यामुळे खड्डे नाही पडले. तुम्ही तालुक्यात बघा, रस्त्यांना एवढे खड्डे पडलेत की याचा अर्थ हे निकृष्ट दर्जाची कामं झाली. म्हणजे मग यांचेच कॉन्ट्रॅक्टर होते ना, निकृष्ट दर्जाची कामं झाली तर यांचेच कॉन्ट्रॅक्टर होते. आणि मग आता त्यांनी आरोप कोणावर करायचे तर आमदारावर आरोप करायचे. मग आता तुम्ही सगळं जर पूर्वी केलेलं तुमचे जे चुका आहेत त्या मला आता सुधारल्या पाहिजे ना. शेवटी तालुक्याला आपण आश्वासन दिले, मला रस्ते असेल, पाणी असेल, लाईट असेल, या पूर्व पश्चिम भागाची कामं असेल, इंद्रायणीचं प्रदूषण मुक्त असेल, ही सगळी कामं करायची आहेत. लोकांनाही रोजगार द्यायचा आहे. आपल्या तालुक्यात एम I D C ही शान आहे आणि ती एम I D C वाढली पाहिजे, टिकली पाहिजे आणि तिची भरभराट होऊन तालुक्याचा भरभराट व्हावा म्हणून पण प्रयत्न चालले.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.